नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे सासवडमधून. सासवड येथे पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारल्याप्रकरणी पी एम आर डीचा कर्मचारी आणि एका खाजगी व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी तेजस संपत तावरे, वय वर्ष बत्तीस, कनिष्ठ अभियंता म्हणून हा कंत्राटी पी कामगार आहे, तो पी एम आर डीकडे काम करतो. त्याचबरोबर दुसरा कामगार हेमंत लालासो वांडेकर आणि खाजगी व्यक्ती रामदास उर्फ बाबू मारुती कटके, राहणार बिहुरी, यांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे या संदर्भातील तक्रार केली होती. त्यांच्या वडिलांच्या नावे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपये मंजूर झाले होते. यातील पहिला हप्ता म्हणजे एक लाख रुपये त्यांच्या वडिलांच्या नावे आले होते. दुसऱ्या हप्त्यासाठी पन्नास हजार रुपयाची मागणी या अधिकाऱ्यांकडून करण्यात आली होती. यानंतर त्यांनी याबाबतची तक्रार लाचलुचपत विभागाकडे केली होती आणि यानंतर हा सापळा लावून त्यांना सासवड येथे लाच स्वीकारताना अटक करण्यात आली. याबाबतचा अधिकचा तपास सासवड पोलीस करत आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारे घटना आणि घडामोडींची माहिती मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.